महाराष्ट्र राज्यात सध्याला विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्ह्यात पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी ठिकठिकाणी छापे टाकून खबऱ्यांमार्फत अनेक गावठी पिस्तुलं, काडतुसंही हस्तगत केली आहेत. मात्र एवढी दक्षता घेऊनही सोमवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास कोपरगावच्या विकास निकम आणि भाऊसाहेब निकम यांच्यावर हरेगाव नाऊर या रस्त्यावर तिघा जणांनी गोळीबार केला. यामध्ये हे दोघे जण गंभीर जखमी झाले. जखमींना श्रीरामपूर शहरातील साखर कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून याबाबत श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. सोमवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास श्रीरामपूर तालुक्यातील नाऊर हरेगाव या रस्त्यावरून कोपरगाव तालुक्यातील विकास निवृत्ती निकम आणि भाऊसाहेब निकम हे दोघेजण त्यांच्या बजाज प्लॅटिना MH 17 AR 8134 या क्रमांकाच्या मोटारसायकलवरून जात होते. त्याचवेळी एका मोटारसायकलवरून तिघा जणांनी त्यांचा पाठलाग करून त्यांच्या मोटारसायकलला आपली मोटारसायकल आडवी केली. यामुळे विकास निकम आणि भाऊसाहेब निकम हे दोघेजण घाबरले. अडवणाऱ्यांनी त्यांच्याकडील रिव्हॉल्व्हरमधून लागोपाठ 2 गोळ्या झाडल्या. त्यातील एक गोळी विकासच्या दंडात तर दुसरी गोळी मागे बसलेल्या रावसाहेब निकम यांच्या हाताच्या पंजात घुसली. या अवस्थेतही त्या दोघांनी गाडी सुरू ठेवून थेट नाऊर गाव गाठलं. तेथील खासगी डॉक्टरांना हा प्रकार सांगून प्राथमिक उपचार करून घेतले. या डॉक्टरांनी त्यांना श्रीरामपूरच्या साखर कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल होण्यास सांगितलं. या घटनेची माहिती मिळताच संतप्त झालेल्या ग्रामस्थ आणि तरुणांनी हल्लेखोरांचा शोध घेतला असता काही अंतरावर एका शेताजवळ लाल रंगाची हिरो होंडा मोटरसायकल आढळून आली. रात्री उशिरा ग्रामस्थांनी मक्याच्या शेताला गराडा घातला. पोलिसांना याची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक सुनीता ठाकरे या पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाल्या. SRP तुकडीलाही पाचारण करण्यात आलं होतं. श्रीरामपूर तालुका पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. तसेच साखर कामगार हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या जखमींची विचारपूस करून पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आलाय.
साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटरचा अंतर असेल नवरच्या पुढं, तर ते समोरून आले. आल्यानंतर एकदम सेंटरला चालली. एकदम सेंटरला चालल्यानंतर गाडी इतकी दाबली का आम्ही टपरीच्या खाली उतरलो. अखेरची टपरीला उतरून पुढं निघलो, पण गाडीचे गिअर कमी न झाल्यामुळं, टपरी असल्यामुळं गाडी बंद पडली. बंद पडल्यामुळं तिघं होते ते, तिघापैकी एक जण उतरला, डायरेक्ट लगेच पिस्तूल घेऊन पुढं आला आणि जोडीदार पुढं गाडी चालू करीत होता. चालू करीत होता तर नेमकीच त्याला अशी गोळी लागली का मा हात, मी मग गाडी बंद पडेल असल्यामुळे एक पाय तिरपा खाली होता आणि असं खांद्यावर हात होता. जशी शिरले मा हातातून लगेच त्याच्या दंडाला लागली. लागली तर त्याला ही मूठसुद्धा सोडता येईना. त्यांना या हातानं मूठ सोडली आणि त्यांना गोळीबार करत्या क्षणी लगेच पळून गेली. विचारपूस नाही केली का अडवलं नाही का काहीच नाही. आणि लगेच मग गाडी लगेच त्या सेकंद ती निघून गेल्यामुळं ते म्हणे मला काही गाडी चालवता यायची नाही म्हणे, तू बैस. मी चालू केली आणि लगेच डायरेक्ट ढळवलं. पण त्याचा मामा नवरला असल्यामुळे ना लगेच त्यांनी फोन केला मामाच्या मुलाला का, तर ते लगेच अर्धाच किलोमीटर लगेच आम्हाला पुढे घ्यायला आली. तर 2 किलोमीटर तर मी गाडी बळबळ चालवली, मग यायला लागलं.
गोळीबार करून हल्लेखोर नेमके कुठे गेले याचा तपास पोलीस करतायत. सी 24 ताससाठी प्रतिनिधी गोविंद साळुंके, श्रीरामपूर.